आमदार आशुतोष काळेंच्या सूचनेमुळे कोपरगाव शहराचा पाणी पुरवठा नियमितपणे होणार कोपरगाव शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलावातील पाणीसाठा कमी झाला असल्यामुळे नागरिकांना करण्यात येणारा पाणीपुरवठा दिवसांमध्ये वाढ करण्याचे कोपरगाव नगर परिषद प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले होते परंतु आमदार आशुतोष काळे यांनी तातडीने गोदावरी कालव्यांना पाणी सोडण्याच्या सूचना दिल्यामुळे साठवण तलावात पाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून कोपरगाव शहराचा पाणीपुरवठा नियमितपणे होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेत्या गौरी पाडे यांनी सांगितले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व बारा नगरसेवकांनी सोमवार दिनांक बारा रोजी कोपरगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलावाची पाहणी केली या यावेळी प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधीशी त्यांनी संवाद साधला कोपरगावकरांना पुरवठ्याची अडचण होऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनी वरून संपर्क करून तातडीने काल गोदावरी कालव्यांना पाणी सोडण्याच्या सूचना केल्या होत्या त्या सूचनेची पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित अंमलबजावणी करून तात्काळ गोदावरी कालव्यांना पाणी सोडले सोमवार दिनांक बारा रोजी प्रत्यक्षात साठवण तलावात पाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे कोपरगावकरांना जास्त दिवसांनी पाणीपुरवठा होण्याची टांगती तलवार आमदार आशुतोष काळे यांच्यामुळे दूर झाली आहे त्यामुळे आता कोपरगावकरांना नियमितपणे पूर्वीप्रमाणे चार दिवस पाणी पुरवठा करावा असे गटनेते गौरीपाडे यांनी सांगितले यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेत्या गौरीपाडे यांच्या समवेत नगरसेविका माधवी वाकचौरे हजी महमूद सय्यद जनार्दन कदम निर्मला आडाव स्मिता सावळे इम्तियाज अत्तार वाल्मिक लहिरे राहुल शिरसाट सोनम त्रिभोन सोनाली कपिले बाळासाहेब रुईकर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते आज आम्ही कोपरगाव नगरपालिकेचे सर्व राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवक पाच नंबर चार नंबर तीन नंबर आणि सर्वच तलावाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो येण्याचं कारण असं होत का कोपरगाव नगरपालिकेने गेल्या मागच्या याच्यात त्यांनी एक मेसेज तो व्हायरल केला होता का कोपरावचा पाणी पुरवठा हा चौदा तारखेपासून होईल आणि काहीतरी दुरुस्तीचं काम या ठिकाणी चालू आहे पण अक्षरशः इथं बघितल्यानंतर काय आलं का या ठिकाणी पाणी तलावतलं संपलेलं होतं त्याची नोंद मान्य आमदार दादा काळे यांनी दोन दिवसापूर्वीच संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न जो पहिले चालू होता त्याच पद्धतीने पुन्हा चालू व्हावा म्हणून पाणी सोडायला सांगितलं होतं आणि ते पाणी आज सकाळी आपल्या तलावांमध्ये आलं त्याच्यामुळं उद्यापासनं जो कोपरगाव शहराला जो लांबलेला पाणी पुरवठा होता तो पुन्हा सुरळीत होण्यासाठी मदत होणार आहे मी मान्य आमदार आशुतोष काळे यांचे सर्व कोपरगाव वासियांकडनं खूप खूप आभार मानतो कारण की त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता कोपरगाव शहर महत्वाचं आहे कोपरगाव शहरातले नागरिक महत्वाचे आहे त्यासाठी पाणी पुरवठा सुरळीत होणं महत्वाचं आहे म्हणून संबंधित अधिकाऱ्याला फोन करून उद्यापासून आपला पाणी पुरवठा सुरळीत होईल पुन्हा एकदा मी मान्य आमदार अशोक जाधव यांचे आभार मानतो धन्यवाद आज या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नूतन नगरसेवक आम्ही या ठिकाणी सर्व तळ्यांचीच पाहणी केलेली आहे आणि मागील दोन दिवसापूर्वी जो प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता आज आम्ही बघितलं सर्व तळ्यामध्ये पाणी साठा हा कमी झालेला होता आणि त्याची दखल मान्य आमदार साहेबांनी तात्काळ घेऊन त्या ठिकाणी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली होती आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी कॅनॉनला या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू झालेला आहे आणि तेच पाणी आता या संपूर्ण तळ्यामध्ये त्याची साठवण होत आहे आणि त्याची दे देखील आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली आणि आमचे जे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आहेत त्यांनी सर्व या पाणी पुरवठा विभागाकडून संपूर्ण तळ्याची माहिती घेतलेली आहे एक ते पाच तळ्याची आणि पाणी पुरवठा कशा पद्धतीने होतो ते सुद्धा त्यांनी जाणून घेतलेलं आहे आणि हा पा, पाणी पाणी प्रश्न जो आहे अतिशय हा शहराच्या जेवायचा प्रश्न आहे त्याची दखल आपले लोकप्रिय आमदार मान्य दादा काळे यांनी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना ता दिली आणि त्यांच्या या सूचनेप्रमाणे पाणी पुरवठा सुरू झालेला आहे त्याचा आम्हाला सर्व नगरसेवकांना अतिशय समाधान आहे आणि त्याचप्रमाणे आता शहरामध्ये माझ्या मते उद्यापासून आपला खंडित झालेला पाणी पुरवठा सुरळीत होण्यामध्ये मदत होणार आहे